एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. मुंबईच्या विक्रोळी पार्कसाईट परिसरात धोकादायक इमारतीतील रहिवाशांच्या पुनर्वसन प्रक्रियेत गोंधळ बघायला मिळाला. रहिवाशांनीच हा गोंधळ घातला. तीन धोकादायक इमारती पाडून पुनर्बांधणी करण्याकरता रहिवाशांचं तात्पुरतं स्थलांतर करण्याबाबत रीतसर नोटीस देण्यात आली. रहिवाशांचा याला विरोध आहे. पोलीस बंदोबस्तात बीएमसी कडून कारवाई केली जाते. बातमी विक्रोळीतून आहे. विक्रोळीच्या पार्कसाईट परिसरात धोकादायक इमारतीतील रहिवाशांच्या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये रहिवाशांनी गोंधळ घातला. आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांना विचारूया. राजेश, काय अधिक माहिती?
सुवर्ण, विक्रोळीतला पार्क परिसर आहे, इथे तीन धोकादायक इमारती आहेत. या इमारतीचं पाडकाम करून त्याची पुनर्बांधणी करण्याबाबतची बीएमसी कडनं रीतसर सगळी कार्यवाही सुरू होती. दरम्यान या कार्यवाही दरम्यान स्थानिक रहिवाशांना नोटीस देखील दिली होती की आपलं काय जी काही बीएमसीचे कायदे आहेत त्यानुसार आपलं तात्पुरतं स्थलांतर केलं जाईल, आपली राहण्याची पर्यायी व्यवस्था केली जाईल आणि या इमारतींचं पुनर्बांधणी करून आपल्याला पुन्हा याच ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी आपली इमारत पुनर्बांधणी करून मिळेल. मात्र ही सगळी प्रक्रिया सुरू असतानाच रहिवाशांनी याला सहकार्य काही रहिवाशांनी याला सहकार्य केलं नाही, विरोध केला. त्यामुळे आज बीएमसीने पोलिसांची पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्यांची पुढची जी कार्यवाही आहे ती सुरू ठेवलेली आहे. कारण आपण पाहतो की धोकादायक इमारतीत एखादी दुर्घटना जेव्हा घडते तेव्हा तिथे मन हकनाक लोकांचेच बळी जातात आणि शेवटी सर्व जबाबदारी जी बीएमसी वरती येऊन पडते की तुम्ही योग्य त्या वेळी त्या धोकादायक इमारतींचं पुनर्वसन का नाही केलं. मात्र अशा वेळेला जेव्हा बीएमसी ज्या धोकादायक इमारतींना रितसर प्रक्रिया चा अवलंब करून नोटीस इत्यादी वरवी बजावून जेव्हा कार्यवाही करण्याची पार पाडत असते तेव्हा काही नागरिकांकडनं त्याला विरोध देखील असाच हा जो अनुभव आहे हा जो.
नक्की नक्की राजेश, आणि त्यामुळे हा गोंधळ बघायला मिळाला. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
मुझे पुलिस ने डिटेन किया है और डिटेन करके वहाँ एक्शन कार्रवाई चालू है. मैं पुलिस वैन में हूँ और एक्शन कार्रवाई चालू है. सारे रहवासियों से ये अपील है कि आ करके अपना घर बचाएं. ये सिर्फ हमारे तीन बिल्डिंगों की लड़ाई नहीं है, पूरे अट्ठाईस बिल्डिंगों की लड़ाई है. तो प्लीज आप लोगों से अनुरोध है कि आप ये किसी भी तरीके से इस एक्शन को रुकवाएं और हमारा सहयोग करें, सहकार्य करें.